दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या आदेशानुसार तसंच शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रीतम धारिया, शिवसेना सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या हस्ते शिवसेना बांधकाम कामगार सेना सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर तसंच मंगळवेढा तालुका, बार्शी तालुका, मोहोळ येथील पदाधिकाऱ्यांची निवड माननीय शिवसेनेचे बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशानं करण्यात आली. या निवडीबाबतचं पत्र शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या हस्ते तसंच सोलापूर शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण तसंच जिल्हा बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख तेगेळी, सोलापूर जिल्हा महिला आघाडी प्रमुख वैशालीताई हवनूर आणि शिवसेना बांधकाम कामगार सेना जिल्हा उपप्रमुख स्वामीनाथ हेगडे तसंच अक्कलकोट शिवसेना शहर प्रमुख वर्षा मेत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांना ही पत्र देण्यात आली. यावेळी शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या बार्शी तालुका प्रमुखपदी बाळासाहेब तुपसमिंदर, उपप्रमुखपदी अविनाश कांबळे, सचिवपदी समाधान कांबळे, सहसचिवपदी बाळासाहेब अवघडे, खजिनदारपदी भगवान कडवे, संघटकपदी महेश तुपसमिंदर, सहसंघटक म्हणून सचिन कांबळे, महिला आघाडी तालुका प्रमुख म्हणून आशा बनसोडे यांची निवड करण्यात आली. यांसह सोलापूर शहर, मंगळवेढा तसंच अक्कलकोटमध्ये शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांना निवडीचं पत्र मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलं. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.